नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्या आजी आता गावाला निघालेली असते. तेव्हा मात्र आजीने आशीर्वाद देताच निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा आजी बोलते, अगं निरूपा, तू जर पाया पडली ना तुझ्याकडे पण खूप सारे आशीर्वाद येतील बरं का, कारण अजून माझ्याकडे भरपूर आशीर्वाद बाकी आहेत. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, चल निरूपा, आपण दोघे दर्शन करूया आईचं. असे म्हणून आता दोघेही आईचा नमस्कार करतात. तेव्हा आता लगेच आजी त्या दोघांनाही भरभरून आशीर्वाद देत असते. तेव्हा आजी मीराच्या तोंडावरून हात फिरवते आणि म्हणते, चल पोरी, येते आता मी. असे म्हणून आता सर्वजण घराबाहेर पडलेले असतात. तर आता लगेच निरूपा ही आपली पर्स हातात घेते आणि घराबाहेर निघालेली असते. त्याच वेळेस लगेच मीरा थांबवते आणि म्हणते, सासूबाई, मला ना तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं होतं. तेव्हा निरूपा म्हणते, ए, माझ्याकडे आत्ता वेळ नाही या, तुला काय बोलायचं असेल ना ते नंतर बोल. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो सासूबाई, पण खरंच खूप अर्जंट होतं, खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा निरूपा म्हणते, काय काम आहे एवढं महत्त्वाचं, सांग मग पटकन. तेव्हा निरूपाला आता लगेच मीरा बोलते, मला ना आईला मदत करण्यासाठी दुकानात जायचं होतं. आईने आज दुकान गुऱ्हाळ उघडले, पण तिला मदतीला कोणीच नाही आहे ना. तेव्हा निरूपा बोलते, हो का, मग इथली कामं कोण करणार? तेव्हा मीरा बोलते, मी पहाटे उठून सगळी कामं आवरली आणि आता काहीही काम राहिलेलं नाही, दुपारचं जेवण पण बनवलं आहे. तेव्हा आता लगेच निरूपा बोलते, मला उलट उत्तर देते, मला? अगं फरशी कोण पुसेल, लादी पुसायची, 5 किलो तांदूळ काढ, ते निसून ठेव, मटार आहे फ्रीजमध्ये ठेवलेलं ते सोलून ठेव, ही सगळी कामं मला यायच्या झाली पाहिजे. चालली फुलाच्या दुकानात काम करायला. असे म्हणून आता निरूपा तिथून निघून जाते. तर इकडे बबड्या जिथे मीराचं फुलाचं दुकान असतं त्याच मंदिरात तिथे आता बसलेला असतो. आता मात्र तो देवासमोर हात जोडत असतो आणि म्हणत असतो, देवा, ही काय माझी अशी अवस्था करून ठेवली, मला कुठून दुर्बुद्धी आली होती म्हणून मी घर सोडलं, असं आता तो देवाला म्हणत असतो. त्याच वेळेस एक बाई येते आणि पंकजच्या हातावरती एक केळ ठेवते. आता मात्र पंकज त्या केळाकडेच बघू लागतो, पण मात्र त्याच्या पोटात भूक मावेनाशी झालेली असते. पंकज लगेच ते केळ पटापट खाऊ लागतो. तर आता इथे खाली मधू आपल्या आईला फुलाच्या दुकानात मदत करू लागत असते. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, अगं मधू, तुला अभ्यास असेल ना, जा बरं तू, तशीही मीरा तर येणार आहे आज मला मदतीला. तेव्हा मधू म्हणते, अगं आई राहू दे, आज मला सुट्टी आहे आणि तसंही माझा अभ्यास झाला आहे आत्ता, मग आत्ता मी मदत करते ना, करू दे बरं. त्याच वेळेस आता तिथे निरूपा आणि तिच्या 2 मैत्रिणी येतात. तेव्हा आता निरूपाला बघताच लगेच मधूला तिची आई बोलते, अगं मधू जा पटकन गुऱ्हाळामधून स्टूल घेऊन ये बरं त्यांना बसण्यासाठी. आता मधू पळत जाते आणि एक स्टूल घेऊन येते. तेव्हा मीराची आई बोलते, बसा ना बसा. तेव्हा आता निरूपाची मैत्रीण बोलते, अरे बापरे निरू, तुझा तर इथे खूपच वट आहे, तुझ्या कोणी ओळखीची आहेत का हे? आता मात्र मीराची आई आणि मधू दोघेही निरूपाकडे बघू लागतात. तेव्हा निरूपा आपल्या मैत्रिणीला बोलते, नाही ग, म्हणजे असं आहे ओळखीचे, पण एवढे लांबचे लांबचे, असे जवळचे नाही. आता मात्र मधूला राग येतो. तेव्हा मधू लगेच म्हणते, अहो माझी मीराताई आणि यांचा मुलगा. तेव्हा आता मीरा लगेच तिची आई लगेच मधूला थांबवते आणि म्हणते, मधू अगं त्यांना काय हवंय नको ते बघ ना, काय घ्यायचंय ताई तुम्हाला? तेव्हा निरूपा बोलते, एक फुलहार द्या, नारळ द्या. आणि तिच्या मैत्रिणी बोलतात, आम्हाला चाफ्याची मोगऱ्याची फुलं हवीत. तर आता लगेच मधू मात्र त्याच्याकडे खूपच रागाने बघत असते. तेव्हा निरूपा आता म्हणत असते, द्या ना पटकन, आम्हाला उशीर होतोय. तेव्हा मीराची आई बोलते, अगं मधू पटकन ऑर्डर दे बरं, त्यांना उशीर होतोय ना, कर काम पटापट. आता दोघीही पटापट फुलं बांधू लागतात. आता लगेच तिची मैत्रीण बोलते, अगं तुझ्या ओळखीचे म्हटल्यानंतर आपल्याला डिस्काउंट भेटेल ना, आता कमी पैसे लागतील. तेव्हा आता लगेच मीराची आई त्यांच्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, कशाला डिस्काउंट हवा आहे, अशा लोकांचं ना काही घेतलं ना पचत नाही, सुख जातं आपल्या घरातलं, त्यामुळे अशांचं नाही घेतलेलंच बरं आहे. आता मात्र मीराची आई निरूपाकडेच बघू लागते. तेव्हा मधू आता रागातच बोलते, 228 रुपये द्या आमचे, चला. तेव्हा निरूपा आता लगेच पैसे काढते आणि द्यायला लागते. तेव्हा मीराची आई बोलते, 200 द्या फक्त, 28 राहू द्या वरचे. पण मात्र निरूपा सगळे पैसे देते आणि तिथून निघून जाते. तर इथे आता घरी मीरा संपूर्ण फडची पुसत असते. आता मात्र मीराला खरंच खूप वाईट वाटतं. तेव्हा ती मनाशीच म्हणत असते, आई माझी वाट बघत असेल दुकानात ना, तिच्या मदतीसाठी. मी तिला बोलले होते मी येईल, पण सासूबाई नाही म्हणाल्या. काय करणार आहे मी, इथलं सगळं काम सोडूनही मी जाऊ शकत नाही. आई प्लीज मला माफ कर गे, मी आज नाही येऊ शकत. असे म्हणून आता ती फडची पुसत असते. तर इकडे आता सुजित कुमार एका माणसाला घेऊन आलेला असतो त्या फुलाच्या दुकानाजवळ. तेव्हा आता सुजित कुमार त्या माणसाला म्हणत असतो, मी सुजित कुमार आणि मी आता फोडणार यांचं फुलाचं दुकान. तेव्हा आता लगेच तो माणूस म्हणतो, बॉस काय करायचं आहे, काय काम आहे? तेव्हा सुजित कुमार बोलतो, हे बघ, ही जी दोन दुकानं आहे ना, फुलाची आणि गुऱ्हाळाची, ती अनलिगल आहे असं दाखवायचं आणि दुकानं तोडून फोडून टाकायची. पुन्हा या लोकांनी इथे दुकान मांडता कामा नये, त्यांनी फक्त मंदिरात भीकच मागितले पाहिजे, एवढं करायचं. हे घे तुला पैसे, असे म्हणून त्या माणसाच्या हातात खूप असे पैशाचे बंडल देतो. तेव्हा तो माणूस बोलतो, बॉस काम झालंच समजा, काळजी करू नका. असे म्हणून तो लगेच आपल्या माणसांना फोन करू लागतो. तेव्हा आता सुजित कुमार म्हणतो, आता बघ किती मज्जा येणार आहे मीरा, असे म्हणून सुजित कुमार लगेच मीराला फोन लावतो. तर इथे मीरा फरशी पुसत असते. त्याच वेळेस तिचा फोन वाजू लागतो. तेव्हा आता मीरा फोनजवळ जाते. नेमकं कुणाचं आहे? तेव्हा आता सुजित कुमारचं नाव बघताच मीरा बोलते, याने कशाला फोन केलाय? तेव्हा आता मीरा फोन उचलते. तेव्हा सुजित कुमार बोलतो, मी सुजित कुमार, तुला काय म्हणायचं? माझ्याशी लग्न केलं असतं तर राणी म्हटलं असतं, पण आता तर तू त्या गुंडाशी लग्न केलंय ना, मग काही तुला गुंडी म्हणायचं का? तेव्हा लगेच मीरा बोलते, हे बघा, तुम्हाला नीट बोलता येत असेल तर बोला, तो माझा नवरा आहे. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणतो, गुंड नवरा, ह ह, असं म्हणून तो हसू लागतो. तेव्हा आता सुजित कुमार जोरजोरात हसत असतो. मीराला मात्र राग येतो. तेव्हा मीरा बोलते, नेमका फोन कशासाठी केलाय हे सांगताय की फोन बंद करू? तेव्हा सुजित कुमार म्हणतो, अरे बापरे, ते तर विसरूनच गेलो. तुझ्या नवऱ्याने किती चुका केल्या, मला मारलं, माझी इज्जत घातली, पण आता या सगळ्या चुकांची भरपाई होणार आहे बरं का. तेव्हा मीरा म्हणते, म्हणजे? तेव्हा सुजित कुमार म्हणतो, म्हणजे तुझ्या घरच्यांना आता खूपच त्रास भोगावा लागणार आहे, त्यामुळे टाटा बाय बाय आणि फोन बंद करू नको हं. कधीही आता तुला फोन यायला सुरुवात होतील आणि तुला वाईट बातम्या भेटतील, त्यामुळे फोन जवळ राहू दे, फोन उचलत जा, चल ठेवतो मी फोन, असे म्हणून सुजित कुमार फोन बंद करतो. मीरा मात्र घाबरते, सुजित कुमार असं का म्हणाला? तुझ्या घरच्यांचं आता वाईट होणार आहे म्हणजे आई मधू, नाही नाही नाही, मला आत्ताच्या आत्ता जावं लागेल, असे म्हणून मीरा पटकन आपली पर्स आणण्यासाठी आतमध्ये जाते. तर इकडे सत्या आपल्या मित्रांना घेऊन त्याने ज्या ठिकाणावरून भाड्याची रिक्षा घेतलेली असती त्या ठिकाणी आलेला असतो आणि त्या माणसाला म्हणत असतो, अहो द्या ना आता रिक्षेची चावी मला, आता पुण्यांदा असं होणार नाही, तुमच्या रिक्षेला मी काय बी होऊ देणार नाही, फक्त त्या पोलिसांनीच एकदा ती रिक्षा उचलून नेली होती, मी आता पुन्हा असं कधीही होऊ देणार नाही. तेव्हा लगेच तो मालक बोलतो, ए दारुड्या, इथे तुझ्यामुळे माझी रिक्षा गेली असती, आता आता मी तुला चावी देणार नाही, चल निघ इथनं. तेव्हा सत्या बोलतो, अहो असं काय करायले, द्या ना हो प्लीज चावी द्या ना, असं नका करू, हे बघा मी किती नम्रपणे बोलतोय. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, हो का, दारूच्या नशेत अशी चांगली रिक्षा चालवून दाखवत जा ना, मग तुझ्यामुळे इथे माझी रिक्षेची वाट लागली असती, काय सांगता येतंय, दारू पिऊन पुन्हा तू माझी रिक्षा विकून टाकशील, नाही नाही बाबा, तुझ्यावरती भरोसा नाही आहे. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो, असं काय करताय, द्या ना हो रिक्षा. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, ए माझी रिक्षेचं जर काही झालं तर काही तुझा बाप भरपाई देणार आहे का? आता मात्र बापाचं नाव घेताच सत्या खूपच भडकतो. तेव्हा सत्या लगेच त्या माणसाची कॉलर पकडतो आणि म्हणतो, ए तुला सांगितलं होतं नम्रपणे बोलायचं, बापाचं नाव का घेतलं तू, बापाचं नाव का घेतलं, एकच बत्तीशी मारेल.
अख्खेच्या अख्खे दात पडतील सांगून ठेवतो. आता मात्र त्याचे मित्र त्याला थांबवत असतात. तेव्हा तो माणूस लगेच त्याला बाजूला लढतो आणि म्हणतो, ए एवढाच बापाचा राग येतो ना, मग जा त्याच्या जीवावरती उड्या मार, त्याचाच पोरगा आहे ना. आता मात्र सत्याला तर खूपच राग येतो. तेव्हा सत्या त्या माणसाला खूप मारू लागतो. तेव्हा त्याचे मित्र त्याला पकडत असतात, पण तो काही कुणाचं ऐकत नाही. तेव्हा लगेच नंद्या बोलतो, हे बघ सत्या, तू जर अशी मारामारी केली तर तुझ्या बापाला आवडणार नाही हा. सत्या लगेच थांबतो आणि म्हणतो, पुण्यांदा बापाचं नाव घ्यायचं नाही हा, नाहीतर बघ एकाच बुकीत ना तुला मारून टाकेल. असे म्हणून आता ते तिघेही तिथून निघून जातात. तर इकडे निरूपा मंदिरात आलेली असते. आता मात्र पंकज तिथेच टावेल अंगावरती टाकून बसलेला असतो. आता मात्र निरूपा देवासमोर हात जोडते आणि म्हणते, माझा पंकज घर सोडून गेला, जिथे कुठे असेल तिथे त्याला सुखी ठेव आणि लवकरच त्याला बुद्धी दे घरी येण्याची. खरंच त्याची मी खूप वाट बघते. आता हे सगळं निरूपाचं बोलणं पंकजने ऐकलेलं असतं, त्याला मात्र आनंद होतो. तेव्हा लगेच आता तो उठून उभी राहतो. त्याच वेळेस निरूपा आपल्या मैत्रिणींना बोलते, पंकज जे काही वागला ना ते फार चुकीचं वागलाय. अगं माझा नवऱ्याचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे ना, ते दिसतात तसे नाही आहे. त्यांना जर राग आला ना खूप अवघड आहे बरं का. पंकजने त्यांना तर खूप दुखावलं आहे, ते खूप भडकले. मला तर त्यांच्यासमोर काय बोलावं काही सुचलंच नाही बाई, त्यामुळे मी गप्पच बसले. पण जर पंकज जेव्हा कधी त्यांच्यासमोर येईल ना तेव्हा बापरे ते काय करतील सांगताच येत नाही. ते तर पोलीस स्टेशनमध्ये चालले होते बाई, मीच कसंबसं थांबवलं आहे त्यांना, कारण पंकजचा अति राग आला आहे. आणि आजी तर म्हणाल्या की पंकज आपल्यासाठी गेलाय म्हणून. बापरे, खरंच मी त्यांना पहिल्यांदा एवढं भडकलेलं बघितलं. या पंकजने असं वागायला नको होतं. खरंच खूप चुकीचा वागलाय गं पंकज, त्यांना खूप दुखावलंय, अति रागावले ते. आता मात्र हे सगळं बोलणं ऐकताच पंकज मनाशीच म्हणतो, अरे बापरे, बाबा एवढे संतापलेत, म्हणजे आईला शांत केलं बाबांनी, आईला बोलू दिलं नाही, मग माझं काय करतील? नाही नको नको, आईसमोर जायलाच नको, असं म्हणून तो बाजूला लपून बसतो. त्याच वेळेस निरूपा गुरुजींकडे आता फुलं वगैरे पेढे सगळं सामान देते आणि म्हणते, पंकज सुधाकर गायकवाडच्या नावाने अभिषेक करा, काही पैसे देते आणि तो घरी येत नाही, त्याला सद्बुद्धी द्या. तेव्हा लगेच गुरुजी देवाला म्हणतात, यांची जी काही इच्छा असेल ती पूर्ण कर. तर आता निरूपा आणि सर्व मैत्रिणी बाहेर निघालेले असतात. तर इकडे आता ही आपली पर्स घेऊन घराबाहेर पडलेली असते, पण मात्र लवकर तिला रिक्षाच भेटत नाही. ती प्रत्येक रिक्षेवाल्याला हात करत असते. मग आता शेवटी एक रिक्षा भेटते आणि मीरा दुकानात निघालेली असते.
तर इथे आता निरुपा देवळाच्या बाहेर येताच लगेच पंकज तिथेच अंगावरती चादर घेऊन भिकाऱ्यांमध्ये बसलेला असतो. तर आता निरुपा सर्वांना फळं वाढते, तर आता पंकजलाही ती सफरचंद देत असते. त्याच वेळेस पंकज मात्र तोंड झाकून तिथे बसलेला असतो. आता मात्र निरुपाला वाटतं की हा आपला बबड्याच आहे. ती त्याच्याजवळ जाऊन त्याचा चेहरा बघण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता सुजित कुमारच्या त्या गुंडांनी आता अनलिगल दुकानं म्हणून मीराच्या आईचे दोन्ही दुकानं तोडून फोडून टाकलेले असतात. त्याच वेळेस मीरा तिथे येते, त्या लोकांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मीराचं मात्र कोणीही ऐकत नाही. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.